नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे दोन हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आहेत एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार दोनशे नव्याण्णव रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार एकशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे बेचाळीस रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार तीनशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सातशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे तेरा रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल. कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे पाच रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.